समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद माधव कुलकर्णी यांना दीनबंधू भाई दिनकरराव यादव जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. शब्दगंध साहित्य परिषद यांच्या वतीने गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी दीनबंधू भाई दिनकरराव यादव स्मृती साहित्य संमेलन आयोजित केले असून या संमेलनामध्ये हा पुरस्कार समारंभ प्रदान केला जाणार आहे. या संमेलनाचे अध्यक्ष ख्यातनाम कवी रामदास फुटाणे असून प्रमुख पाहुणे माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आहेत. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू यांची प्रमुख उपस्थिती असेल. तर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री गणपतराव दादा पाटील आहेत. हे संमेलन दत्ताजीराव कदम या कदम हे संमेलन दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ हॉल, श्री दत्त सहकारी साखर कारखाना परिसर, शिरोळ येथे होणार आहे. या साहित्य संमेलनात साहित्य रसिकांनी सहभागी व्हावे असे असे आवाहन शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार, उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने, स सचिव संतनू यादव आणि सर्व सदस्यांनी केले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.